नमस्कार, मी प्रशांत मदने. गेल्या काही वर्षापासून योग शिकत आहे आणि शिकवत आहे. माझा योग प्रवास हा शालेय जीवनापासूनच सुरू झाला. तेव्हा मी वारंवार आजारी पडायचो. तेव्हा आमच्या फॅमिली डॉक्टरांनी मला सल्ला दिला की तू योगाभ्यास सुरू कर आणि मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम केला. सुदर्शन क्रिया शिकलो आणि नियमितपणे योगाभ्यास करू लागलो. यामुळे माझी रोगप्रतिकारक शक्ती वाढली, अभ्यासामध्ये प्रगती झाली आणि जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल जाणवले. यानंतर मी ठरवलं की आपण सायंटिफिक योग शिकून घ्यायचा आणि मी नाशिक येथे योग विद्या गुरुकुल या ठिकाणी टीचर ट्रेनिंगचा कोर्स पूर्ण केला आणि त्यानंतर कैवल्यधाम लोणावळा येथून P G diploma in yogic science हा कोर्स पूर्ण केला आणि मी योगाचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं संपूर्ण शिक्षण घेतलं आणि ठरवलं की आपल्याला जे योगाचे फायदे झाले ते प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि प्रत्येकाला योग साधना शिकून घेण्यासाठी मदत करायची. आजकाल प्रत्येकजण काही ना काही समस्यांनी त्रस्त आहे. ताणतणाव, झोपेचे विकार, पचनाच्या समस्या, मानसिक अस्वस्थता हे खूप सामान्य झालं आहे. आपण बाहेरचे उपाय शोधतो, औषधे, सल्ले, तात्पुरते उपाय, पण खरी समस्या आहे जीवनशैलीमध्ये. जर शरीर, श्वास आणि मन यात समतोल नसेल तर कोणताही उपाय दीर्घकाळ टिकत नाही आणि यावर उपाय फक्त एकच आहे, योग. योग फक्त आसन नाही, योग एक जीवनशैली आहे. दररोज जर आपण योगासनं केली तर संपूर्ण शरीर लवचिक होतं, मजबूत राहतं, प्राणायामाने श्वास नियंत्रित होतो, मन शांत होतं आणि शरीरामधील ऊर्जा वाढते. ध्यानामुळे मन एकदम स्थिर होतं, ताण पूर्ण कमी कमी होतो, एकाग्रता वाढते आणि जे काम आपण करणार आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं आपण काम करू शकतो. म्हणूनच जर आपण योग साधनेला आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग जर बनवलं तर प्रत्येक अडचणींवर आपण मात करू शकतो. मित्रांनो, माझा संदेश एकच आहे की आजपासून ठरवा की दिवसातून कमीत कमी अर्धा तास तर योग साधनेसाठी द्यायचा. तेवढा वेळ स्वतःसाठी दिला तर तुम्ही फक्त ताणतणावावर मात करणार नाही, तर जीवनामधील प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रगती कराल. जर तुम्हाला अशा आणखीन मार्गदर्शनाची गरज असेल तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही.